पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि अन्य महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये अनेकांचे दूध प्रकल्प असतील सहकारी तत्व, पण एवढा नीटनेटका पूर्ण विचार करून उभा केलेला प्रोजेक्ट दुधाचा मी दुसरा महाराष्ट्रात बघितला नाही. एवढा उत्तम प्रकल्प प्रशांत यादवांनी चिपळूणला उभा केलेला मी बघितला. त्यामुळे ह्या नेतृत्वाची दूरदृष्टी तुम्हा सगळ्यांना रोजगार देण्याची दिसते, व्यवसाय वाढवण्याची दिसते, शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी जोडधंदा असला पाहिजे हा आग्रह या नेतृत्वाचा दिसतोय. कोकणातल्या एका तरुण नेतृत्वाने विचार केला की बाहेरून दूध आणण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांनी दूध निर्माण केलं पाहिजे आणि म्हणून आज प्रशांत यादवांनी उभी केलेली जी डेअरी आहे ती डेअरी कोकणातल्या सिंधुदुर्गापासून सगळ्यांना दीपस्तंभाप्रमाणे उभी आहे. या डेअरीकडे बघून.